पंचगंगेची इशारा पातळीकडे वाटचाल. 24 तासात नदीच्या पाणी पातळीत 8 फुटांनी वाढ, तब्बल 72 बंधारे पाण्याखाली. कोल्हापूर जिल्ह्यात आज शुक्रवारी दिवसभर जोरदार पाऊस कोसळत आहे. धरण क्षेत्रातही धुवाधार पाऊस सुरू असल्यानं विसर्ग वाढल्यानं नद्यांच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. दुपारपर्यंत पंचगंगा 33 फुटावरून वाहत असल्यानं जिल्ह्यातील तब्बल 72 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. संततधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 4 धरणं पूर्ण क्षमतेने भरली असून प्रमुख राधानगरी 68%, वारणा 66% तर दूधगंगा 52% भरली आहे. हवामान विभागानं जिल्ह्यातील रेड अलर्ट दिला असून जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. गुरुवारपासून जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. रात्रभर जोरदार पाऊस कोसळत राहिला. शुक्रवारी सकाळपासून त्यात वाढ होत गेली असून दिवसभर एकसारखा पाऊस कोसळत असल्यानं नदी ओढ्यांचं पाणी झपाट्यानं वाढत आहे. गगनबावडा, भुदरगड, राधानगरी, आजरा, चंदगड व शाहूवाडी तालुक्यात धुवाधार पाऊस सुरू आहे. धरण क्षेत्रातही पाऊस कोसळत असल्यानं राधानगरीतून प्रतिसेकंद 1400, वारणेतून 1546, कासारीतून 550, कुंभीतून 300, घटप्रभातून 6952 घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं पुराचं पाणी झपाट्याने वाढत आहे. पंचगंगा नदीची पातळी 24 तासात 8 फुटानं वाढली असून दुपारी 4 वाजता 33 फुटाच्या वरून पाणी वाहत आहे. पंचगंगा इशारा पातळीकडे 39 फूट आगेकूच करू लागली आहे. जिल्ह्यातील विविध नद्यांवरील तब्बल 72 बंधारे पाण्याखाली गेल्यानं या मार्गावरील जनजीवन विस्कळीत झालं आहे. हवामान विभागानं कोल्हापूरसाठी रेड अलर्ट दिल्यानं जिल्हा प्रशासन सतर्क झालं आहे. नदीच्या गावांना सावधानतेचा इशारा दिला आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.